ऍक्शन.
वा, निवांत झोपला इथं. अरे माझ्या सोन्या, उठ, झाली झोप?
तू इथं काय करते?
अरे तुलाच भेटायला आलते.
अरे मग झोपून पण देणार हो तू मला.
अगो बाई बाई बाई, सोन्याची झोप मोडली मी, सॉरी. हा, रोजच झोपतोस ना दुपारी तू?
अरे मग काम असते मला.
म्हणून झोपलास का?
मग
काल पण झोपला असशील.
हा.
हा ना, कुठं होतास दुपारी?
कुठं घरीच होतो.
हा का?
मग
मी सांगते मला येड्यात काढायचं नाही, परत जर बोललास ना मग तुला सांगते मी.
अरे काय झालंय काय नेमकं तुला चिडायला? अरे मी घरीच होतो, काम होतं मला.
हो ना, माहिती ना कधी घरी होतास कधी बाहेर होतास काय नाही होतास. मी तुला गोडीत सांगते, मला सोडून जर दुसरा कोणाचा विचार जरी तू केलास ना मग तुला सांगते.
अरे मी घर सोडून कुठं जायना, कोणाचा विचार करू बरं?
कोणाचा विचार करू म्हणून किती फोन केले मी तुला, फोन तरी उचललास का?
सायलेंट मोबाईल, मग झोपू का नको बरं?
सायलेंट का ठेवतोय फोन? आणि दुपारची वेळ झोपायची का? रानात येऊन झोपतोस का?
तू का चिडचिड करते बरं?
चिडचिड करायची गोष्ट नाहीये, तू माझ्याशी खोटं बोलतो ना म्हणून मला राग येतो.
ह्याच्यासाठी मामाचं घर लांब असावा, जवळ असलं की असा त्रास असतोय.
बोल ना, म्हणजे मी लांब असले तर तू इकडे काय पण कुटाणे करशील, म्हणूनच मी लांब पाहिजे ना तुला.
अरे काय कुठं केलं तू, मला काय कळणार.
मला काय माहिती नाही, मला ना आता तुझ्यावर थोडा सुद्धा विश्वास नाही. मला आत्ताच्या आता लग्न करायचं तुझ्यासोबत, मग तुला कळन काय काय नाही. मला ना तुझ्यावर थोडा सुद्धा विश्वास नाही, त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता लग्न करायचं.
अरे आता कुठं असतंय, थांब की एक वर्ष अजून.
एक वर्ष तू, मी आता सांगते, मला सोडून जर तू कोणाशी लग्न केलं मग सांगते, म्हणजे मला फिरवायचं आणि दुसरीकडे लग्न करायचंय का तुला?
तू आताच घर सोडून जायला लागली माझं.
धरावंच लागणार, तू वेळच आणलीस माझ्यावर तशी.
कोणाला फिरेल मी?
हे बघ संदीप, मी तुला दुसरं काय सांगायला लावू नको मला, समजलं ना? मला लग्न करायचंय ते पण आताच्या आत्ता. एवढे दिवस
ए बाई, मी तुझ्या पाया पडू का?
पाया पडायचा काय संबंध आला
आणि मग नाही ना, मग थांब ना एक वर्ष अजून.
का? पण माझ्याशीच लग्न करायचं ना तुला?
आम्ही कुठं नाही म्हणतो, दुसरीकडे कुठं गेलो बघायला मी?
मला काय माहिती, मी काय 24 तास तुला राखा नाही का मला?
CCTV आहेस तू, माझ्यावर राखणार आहे तू कायम.
हो ना, तरी पण तू हिंडतोस इकडं तिकडं.
अरे कुठं गेलो यायला, तू काही पण नको बोलू बरं का.
मला तू बोलायलाच लावू नको. तुला एकतर खरं बोलायचं नाही आणि मला ना खोटं बोलायला सहन होत नाही, त्याच्यामुळे मला काही माहिती नाही. आपण आताच्या आता लग्न करतोय आणि बस विषय संपला.
मी काय आता लग्नाला तयार नाही बघा, थांब एक वर्षभर तू.
एक वर्ष काय संबंध? हे बघ, तू जर मला फसवलंस ना तर बघ मग माझी इतकं वाईट कुणीच नसन. आणि काय प्रॉब्लेम तुला आताच्या आता लग्न करायला?
मला नाही काय प्रॉब्लेम, पण एवढी का मग तू काठावर येते लगेच? झालंय काय नेमकं सांग बरं मला.
खरं खरं सांग, तू काल कुठं होतास?
घरी होतो.
खोटं बोल नको, मी तुला स्वतः गावात बघितलं एका मुलीला गाडीवर घेऊन जाताना.
हा ते काम होतं म्हणून गावात गेलो, तिला पेपर होता तेव्हा सोडलं त्या पोरीला मी.
अरे पण कोण कुठली ती लगेच पेपर होती ती लगेच सोडायला चालला का?
अरे एखाद्याने मदत मागितली मला गावात येऊ दे म्हणलं, मग घेऊन जाणार का नाही मी?
हे बघ, तू अजूनच सांगते मी तुला, खरं सांग मला.
अरे खरंच मी कशाला खोटं, तुझी शपथ बाबा.
यार मला नाही आवडत तुला, मग मला सांगायचं ना की मी चाललोय बाबा एका मुलीला घेऊन पेपरला. मी
गावात होतं माझं काम, नको चिडू तू. काम होतं म्हणूनच गेलतो, त्यात त्याचा पेपर होता, म्हटले मला गावात यायचंय.
कसं चिडू नको, उद्या मला दुसऱ्या मुलासोबत बघितलं असतं तर तुला राग नसता आला का?
मग
हा मग मला नाही येणार का?
जाऊ दे, सॉरी बाबा, सांगेन तुला इथून पुढं. पण लग्नात नको ही नको करू, लगेच थांबतो एक 5-6 महिने अजून, एक वर्ष नाही पण 5-6 महिने थांब.
तेच म्हणलं एक वर्षानंतर म्हणजे माझं लावते दुसरीकडे लग्न. आणि मी तुला आता सांगते मी कोणासोबत लग्न करणार नाही.
आणि मी आहे ना, नको काळजी करू.
घरच्यांना कसं सांगायचं ते तुझं तू बघ आता लवकर.
हा पण तू साथ दे शेवटपर्यंत, बाकीचं काही नाही.
मग साथ द्यायला आले की इथपर्यंत, तू फक्त जाऊ नको पेपरला सोडवायला.
नुसती चिडचिड नको करीत जाऊ बरं तू,
चिडचिड नाही, माझं प्रेम आहे रे तुझ्यावर. तुला कसं कळत नाही ते तुझे तुलाच माहिती.
मला सगळं कळतं.
हा कळतं म्हणूनच वळतं ना तुम्हाला.
अशी चिडचिड नको करीत जाऊ तू.
चिडचिड नाही यार, मला असं टेन्शन आलं ना दुसऱ्या मुलीला बघून. नेक्स्ट टाइम असं करायचं नाही, कोणाला मदत पण नाही केली तरी चालेल.
बरं बाबा, तुझ्या शब्दाच्या बाहेर आहे का मी?
नाही
पण असं येत नको जाऊ ना, कोणी बघितलं कसं करायचं?
बघू दे, कोणाला घाबरतोस का? प्यार किया तो डरना क्या.
अरे मी नाही घाबरत, पण नको अडचण बाबा तुला पण काही, उद्या कोणी काय म्हणायला.
उलट बरं आहे, तुझी तर हिंमत होत नाही घरी सांगायची, असं तरी लोकांकडून कळून तेव्हा तरी घरचे तयार होतील.
हा, तुला तुझंच खरं करायचंय ना, जाऊ दे, कळू दे बाबा, माझं काय जायचंय तवा.
मग बरं जाऊ दे आता, माझं ना माझी लई चिडचिड होत होती, आता मला शांत काय व्हायचंय. आता आपण कुठेतरी फिरायला जाऊयात.
मग आलो मी घरी, तू आवरून ठेव, जाऊ आपण. का आताच जायचंय?
हा लगेच, तसं पण झोपलंच होतच नाही तर. आणि आता नेक्स्ट टाइम ना फोन सायलेंट नाही ठेवायचा.
हा बाबा ना, सगळं तुझंच ऐकतो मी, नको झोप होऊन दे माझी, सगळं तुझंच कर, तुझंच खरं कर.
काय होतंय त्याला, दुपारचं कोण झोपतं बरं?
चल, असंच काम आम्हाला दमत माणूस तुझ्यासारखं काय तवा.
म्हणजे मी काय काम करत नाही काय?
हा काय काम करते काय माहिती.